केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात खोपोलीमध्ये निदर्शने. गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलं होतं आक्षेपार्ह वक्तव्य. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशन विरोधकांना उद्देशून बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याप्रकरणी देशभरात गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध व्यक्त करण्यात येत असून खोपोलीतही निषेध व्यक्त करण्यात आला. आज सकाळी अकरा वाजता खोपोलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ आंबेडकरी विचारधारेचे नेते, कार्यकर्ते एकत्र आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त केला व अमित शहा यांना तात्काळ पदमुक्त करावे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी खोपोलीचे माजी ज्येष्ठ नेते मोहन अवसरमल, माजी नगरसेवक किशोर पानसरे, शिक्षण मंडळाचे संचालक कैलास गायकवाड, विशाल गायकवाड, रुपेश रुपवते, मुकेश रुपवते, निखिल पोळसह अनेक कार्यकर्ते व नेते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.